आज खरोखरच ऊर भरून येत आहे, कारण सर म्हणाले त्याप्रमाणे इतर ठिकाणी खूप गर्दी असते हे मान्य आहे आणि अशा ठिकाणी कमी गर्दी असते हे सुद्धा सत्य आहे. मला गेल्या वर्षी माझे काका चंद्रकांत शिंदे यांनी मेसेज टाकला होता की कुणबी समाजातर्फेच हॉस्टेलला तिथे कार्यक्रम होता आणि त्याच दिवशी आमचं इलेक्शनचं वगैरे काहीतरी ट्रेनिंग होतं. मी जिल्हा परिषद शिक्षिका आहे, तर त्यामुळे मला मी जाऊ शकले नाही, पण माझे मिस्टर माझ्या मुलीला घेऊन तिथे गेलेले होते आणि ती दोघंही खूप प्रभावित झालेली होती आणि ते मला पुन्हा पुन्हा सांगत होते की तू तिथे हवा हवी होतीस म्हणून. पण तो योग मला आज आला. काल खडकोलीचं लेक्चर मला अटेंड करता आलं नाही आणि म्हणून आम्ही खेरडीतून आज इथे आलो. तर रेडकर सरांबद्दल बोलायचं म्हणजे ते बोलायला शब्दच अपुरे आहेत. खरंच आम्ही सुद्धा ग्रामीण भागामध्ये शिकलो, माझं शिक्षण खडपोलीमध्ये झालं आणि आम्हाला पुढे गेल्यानंतर मी डी एड केलं, त्यानंतर एम ए बी बी एडसुद्धा केलं, परंतु ह्या अशा संधी असतात हे आम्हाला कधीच कळलं नाही. आणि खरोखरच आपण मनामध्ये एखादा विचार आणतो तो कधीतरी सफल होतो याचा प्रत्यय मला आज आला की मला तेव्हा असं वाटायचं की आम्हाला तेव्हा काहीतरी कळलं पाहिजे, पण सत्यवान रेडकर साहेबांच्या रूपाने हा विचार सत्यात आलेला आहे. तुम्ही सगळेजण खूप भाग्यवान आहात की अशा एखाद्या चांगल्या मार्गदर्शकांचं मार्गदर्शन तुम्हाला मिळालं. मला दोन मुली आहेत, एकीने नीट देऊन आता ती बी डी एस कोर्स करते कोल्हापूरला आणि दुसरी आत्ता बारावीला आहे. बरेच जण सांगतात की मार्क असून काही उपयोग नाहीये किंवा आपल्याला असं वाटतं की खूप मोठ्या मोठ्या अकॅडमीमध्ये ॲडमिशन घेतलं तरच आपली मुलं इंजिनियर, डॉक्टर किंवा चांगल्या पोस्टवर जाऊ शकतात. परंतु आजचं हे मी जे लेक्चर ऐकलं तेव्हा मला कळलं की हे सगळं सांगतायत, एवढ्या परीक्षा आहेत, सगळं आहे, पण विनामूल्य त्याचा अभ्यास कसा करावा इथपासून सरांनी खूप चांगलं असं मार्गदर्शन केलेलं आहे. तुम्ही सगळ्यांनी या संधीचं सोनं करा आणि पुढच्या वेळेस जेव्हा रेडकर सर इथे येतील तेव्हा नाही हा शब्द नाही तर कोकणातला माझाच माणूस तिथे असेल हे आपण त्यांना सत्य करून दाखवूया आणि हाच त्यांच्यासाठी मोठा अवॉर्ड असेल आणि आपण सगळे भाग्यवंत आहोत. तर अशा लेक्चरना आपण उपस्थित राहिलं पाहिजे. विद्यार्थ्यांचा खरा धर्म हाच आहे. आम्ही स्कॉलरशिप खूप ग्रामीण भागामध्ये आम्ही काम करतो, नांदिवसेसारख्या भागामध्ये काही वेळेला खूप डोकं एकदम ब्लँक होतो आम्ही की नेमकं आम्ही काय केलं पाहिजे. तर त्याचं सुद्धा मला उत्तर थोडंफार आज मिळालेलं आहे की आपल्याला विद्यार्थ्यांना या दिशेने नेलं पाहिजे. फक्त स्कॉलरशिपमध्ये मेरिटमध्ये आला किंवा असं नाहीये. माझ्याकडे फक्त चार विद्यार्थी आहेत, पण मी अशी ग्वाही देते की उद्यापासून पाच प्रश्न मी सुद्धा जनरल नॉलेजचे त्यांना देईन आणि इथून आपण सुरुवात करूया. माझ्याकडे बरेच संपर्कात आहेत, बी कॉम झालेला आहे, आमच्या इथे एक बत्तीस वर्षाच्या भगिनी आहेत, दोन मुली आहेत त्यांना, बी कॉम झालेले आहेत, नांदिवसेसारख्या भागामध्ये ते आहेत. मॅडम, आमच्या वडिलांनी एवढ्या कठीण परिस्थितीमध्ये आम्हाला शिकवलं, आम्हाला काहीच करता येत नाही. मी त्यांनाही तुमचा नंबर नक्की देईन. आणि अशी ग्रामीण भागातले विद्यार्थी पुढे गेले पाहिजेत आणि ते काही कठीण नाही, फक्त चिकाटी. कोणत्याही क्षेत्रामध्ये कष्ट हे करावेच लागतात, ते जर तुम्ही केले तर त्याचं यश नक्कीच मिळेल आणि त्याचं श्रेय हे रेडकर साहेबांचं असेल. म्हणजे कोणीतरी कोणाच्या रूपाने इथे ते तुम्हाला मार्गदर्शन त्यांचं लाभलेलं आहे, त्या संधीचा तुम्ही नक्की सोनं करून घ्याल. त्याचबरोबर आज कुणबी शिक्षक विचार मंच या संस्थेने हा कार्यक्रम इथे उपलब्ध करून दिला, त्याबद्दल त्यांचेही मी आभार मानते आणि माझे दोन शब्द संपवते.